मी अरुण घोडके, Shivchintan. राजाराम महाराजांच्या कालखंडामध्ये विशाळगड ही जागा कितीही सुरक्षित असली तरी त्यावेळच्या दळणवळणाच्या मर्यादा लक्षात घेता ती सोयीची नव्हती. सातारा स्वराज्याच्या मध्यवर्ती स्थानी होता. पुण्यापासून पन्हाळपर्यंत पसरलेल्या तसेच स्वराज्याचा गाभा समजल्या जाणाऱ्या भूभागाच्या मध्यभागी तो येत असल्यामुळे राजाराम महाराजांनी त्याची निवड म्हणून आपली राजधानी केली. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव ते इसवी सन सतराशे या कालखंडातील राजाराम महाराजांच्या हालचालीचे बारकाईने निरीक्षण केले असता तर आपल्या असे लक्षात येते की या कालखंडामध्ये महाराजांचे सर्वात जास्त वास्तव्य सातारा किल्ल्यावरती झाले आहे. खानदेश वऱ्हाडच्या शेवटच्या स्वारीवर ते इथून निघाले होते आणि निघण्यापूर्वी त्यांनी आपला राजपरिवार विशाळगडावरती पाठवून दिला होता. कारण औरंगजेब किल्ले घेण्याच्या मोहिमेवरती निघाला असून त्याचे लक्ष आपण नव्यानं स्थापन केलेल्या राजधानी साताऱ्यावरती आहे हे महाराज जाणून होते. त्यांचा तर्क बरोबर ठरला. बादशाह मिरजेवरून पन्हाळगडाकडे न जाता तो साताऱ्याच्या रोखाने चालून आला. कारण बादशाच्या दृष्टीने पन्हाळगडापेक्षा मराठ्यांची नवी राजधानी म्हणून सातारा किल्ला महत्त्वाचा होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.